नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की अगदी 2 मिनिटात आपण आपले पोट कशा प्रकारे साफ करू शकतो. जर तुमचे पोट साफ होत नसेल, तुम्हाला शौच साफ होत नाही आहे, पोटाची समस्या आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे उपाय सापडतील. अगदी सहज, साधे आणि सोपे उपाय तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी काही सूचना आहेत की आपले पोट नक्की का खराब होते हे समजून घ्या. आहार, विहार आणि आपले मन या 3 गोष्टी याला कारणीभूत आहेत. आपण जर तेलकट तुपकट पदार्थ जास्त प्रमाणात खात असाल, जर आपल्या आहारात बेकरी प्रोडक्ट्सचं प्रमाण जास्त असेल, फास्ट फूडचे प्रमाण जास्त असेल, तर आपल्याला पोटाचे विकार हे होणारच. आपले पोट साफ होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट विहार. आपल्या शरीराची हालचाल व्हायला हवी, त्यासाठी आपण सकाळी मॉर्निंग वॉक, हलके फुलके योगासने करायला हवीत. श्रोते हो, जर सकाळी तुम्हाला वेळ नसेल तर किमान सायंकाळी इव्हिनिंग वॉक नक्कीच आपण करू शकता. थोडक्यात शरीराची आपल्या हालचाल व्हायला हवी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपले मन, आपला मेंदू. ज्या लोकांच्या जीवनात ताणतणाव आहे, टेन्शन आहे, त्या लोकांनी कितीही व्यायाम केला आणि कितीही त्यांनी आपल्या शरीराची हालचाल ठेवली, आहार कितीही योग्य ठेवला, तरी देखील या टेन्शन्समुळे, स्ट्रेसमुळे पोटाचे विकार होत असतात. गॅसेस होतात, अपचन होते आणि परिणामी पोट साफ होत नाही. तर श्रोते हो, या 3 गोष्टी लक्षात ठेवा. आणि आपला आता आपण मुख्य विषयाकडे वळूयात की पोट साफ करण्यासाठी कोणते उपाय आहेत. तर श्रोते हो, 3 ते 4 उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहिला उपाय म्हणजे आपल्या परिसरात, आपल्या घरात जर सीताफळाचे झाड लावलेले असेल तर हे सीताफळीचे झाड आपल्याला आजूबाजूला घरात नसेल तर शोधायचे आहे आणि याचं एक पान दररोज सकाळी सेवन करायचे आहे. ब्रश करा आणि चहा पिण्यापूर्वी आपण हे पान चघळून चघळून चावून चावून खा, कसेही खा, त्याचा चोथा देखील गिळून टाका. ज्यांना खूपच त्रास होतो त्यांनी 2 पाने वापरली तरी देखील चालेल, याचे कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाहीत. श्रोते हो, दुसरी गोष्ट, जर सीताफळ आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आंब्याचे झाड माझ्या माहितीनुसार प्रत्येक ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईलच, कारण महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी आंब्याची झाडे प्रत्येकाच्या घरोघरी आहेत. याचं एक पान जरी आपण सेवन केलं सकाळी तरी आपले पोट साफ होईल, लक्षात घ्या. तिसरी गोष्ट, एरंडेल तेल. श्रोते हो, कोरा चहा आपण करायचा आहे. कोरा चहा तयार करणं काही अवघड नाही, फक्त दूध घालायचं नाही आहे. दूध न घातलेला चहा म्हणजेच कोरा चहा. आणि या कोऱ्या चहामध्ये आपण अर्धा चमचा, लक्षात घ्या, अर्धा चमचा एरंडल तेल टाकायचं आहे. ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण तुम्हाला प्यायचं आहे. श्रोते हो, एरंडेल तेलाचा हा जो उपाय आहे हा आपण आठवड्यातून फक्त एकदाच करायचा आहे किंवा जास्तीत जास्त 2 वेळा, त्यापेक्षा जास्त करू नका. आपल्याला डिसेंट्री म्हणजेच हगवण लागू शकते, अतिसार होऊ शकतो आणि नंतर ते कंट्रोलमध्ये येणार नाही. ज्यांना पोट दुखण्याचा खूपच त्रास आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. आणि चौथा जो उपाय आहे तो अगदी साधा आणि सोपा आहे. आपण सकाळी उठल्यानंतर काहीही न खाता, ब्रश देखील न करता, लक्षात घ्या, एक ग्लासभर किंवा शक्य असेल तर 2 ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. लक्षात घ्या, कोमट पाणी असावं. ते पाणी आपण आपल्या पोट साफ होईल. या ठिकाणी बरेच जण असे म्हणतात की कोमट पाणी पिल्याने त्यांना मळमळ होते, उलटी आल्यासारखे वाटते. जर ब्रश केल्यानंतर हे पाणी पिलं तर चालेल का? तर श्रोते हो, तुम्हाला मळमळ होते, उलटीची भावना होते, याचं मुख्य कारण असं आहे की आपण रात्री झोपताना, आदल्या दिवशी झोपताना ब्रश न करता झोपतो आणि परिणामी तोंडामध्ये जी लाळ जमा होते त्या लाळेबरोबर अनेक किटाणू जमा होतात आणि परिणामी आपण पाणी पिल्यानंतर मळमळीची मग भावना होते. तर आपण रात्री झोपताना ब्रश करा आणि मग सकाळी आपण हा उपाय नक्कीच करू शकता. आपल्याला मळमळ अजिबातही होणार नाही. तर श्रोते हो, असे हे 4 उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर आता व्हिडिओला लाईक करायला हरकत नाही. मित्रपरिवाराला देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. भेटूया लवकरच आणखी माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.